तर चला मंडळी, पटकन होणारी अशी डब्यासाठी आपण एक भाजी पाहूयात. तर काय करायचंय, सगळ्यात आधी तेल करायचंय गरम, त्यामध्ये जिरं मोहरी टाकायची आहे. ती चांगली तडतडायला लागली की त्यात तेजपत्ता आणि हिरव्या मिरचीचा ठेचा ॲड करायचे, छानपैकी परतून घ्यायचे. नंतर त्यामध्ये ॲड करायचे आहे वाटणाचा मसाला. नंतर त्यामध्ये आपल्या घरात असतील नसतील ते सगळे मसाले घ्या आणि ते ॲड करायचेत. मस्तपैकी तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. नंतर आणि सांगायचं म्हटलं तर कालपासून आपण व्लॉग व्हिडिओ चालू केले आहे, ते तुम्हाला कसे वाटतात नक्की कॉमेंट करून सांगा. आणि काही सजेशन्स असतील तर तुम्ही त्यासुद्धा कमेंट करून देऊ शकता. तोपर्यंत आपण भाजीकडे वळूयात. मसाला छानपैकी परतून झालाय, त्यामध्ये टोमॅटो ॲड करून परतून घ्यायचे. मग त्यात चिरलेलं वांगं आणि बटाटा ॲड करायचे, छानपैकी परतून घ्यायचे. परत एक वाफ काढायची आणि त्यामध्ये उकळतं गरम गरम पाणी टाकायचे ग्लासभर आणि छानपैकी मंद आचेवर भाजी शिजून घ्यायची.
चला भाजी शिजते तोपर्यंत व्हिडिओला एक लाईक पण करून घ्या.
आणि तुम्ही पाहू शकता भाजी मस्त शिजली आणि वास तर असला एकदम घमघमाट सुटला होता ना घरभर. आणि दुसरीकडे घेतल्या चपात्या करायला, त्यामुळं भाजी तिकडं ट्रान्सफर केली. पण झालं असं, कॅमेरामॅन आला की चपात्याच फुगायच्या नाही, कॅमेरामॅन कामात असला की चपात्या टमटम फुगत होत्या.